धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेल्या बळसाणे गावच्या अट्टल मोटरसायकल चोरट्याकडून 33 मोटरसायकल हस्तगत करत 22,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं ही मोठी कारवाई केली आहे. दरम्यान या अट्टल मोटरसायकल चोरट्याला पकडत गजाआड करण्यात आले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं केलेल्या या कारवाईमुळे मोटरसायकल चोरट्यांचं धाबं चांगलंच दणाणलंय. योगेश शिवाजी दाभाडे, वय 24, राहणार बळसाणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली असल्याचं पोलीस अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय.
धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता मोटर व्हेकल थेफ्टचा. त्या अनुषंगाने संपूर्ण PI LCB आणि त्यांचे टीम यांनी अतिशय चांगलं काम करून योगेश शिवाजी दाभाडे, वय वर्ष 24, बळसाणे, तालुका साक्री, धुळे या आरोपीला अटक केली असता त्याच्याकडनं एकूण 33 मोटरसायकली आपण रिकवर केल्या आहेत. त्याच्यावर यापूर्वीचे देखील एकूण 10 गुन्हे दाखल आहेत आणि याप्रमाणे एकूण धुळे शहरातील 11, नाशिक जिल्ह्यातील 14, पुण्यातील 3, जळगावमधील 2, शिर्डीमधील 1 आणि नंदुरबारमधील 1 असे गुन्हे आपण उघडकीस आणलेले आहेत. त्याचप्रमाणे अशीही माहिती समजते आहे की पुणे जिल्ह्यातील गुन्हा नंबर 755मध्ये देखील तो मोकामध्ये देखील वॉन्टेड आहे. तर या प्रकारे पुढील प्रक्रिया आता करण्यात येईल.
दरम्यान आरोपीनं धुळे, शिंदखेडा, पुणे, शिर्डी, मालेगाव, सटाणा, चाळीसगाव, नंदुरबार या भागातून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपी हा अट्टल मोटरसायकल चोरटा असून त्याच्या विरोधात विविध पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे दाखल असल्याचं देखील सांगण्यात आलंय. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. गेल्या काही दिवसांपासून नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात असलेल्या खोसरी, नागझरी, धनबर्डी, सरी या गावांमध्ये भूकंप सदृश्य हादरे बसत असल्याचं स्थानिकांकडून सांगण्यात येत होतं. दरम्यान बुधवारी दिवसभरात अनेकदा हा प्रकार घडला असल्याचं ग्रामस्थांकडून सांगण्यात आलंय.
काय वे, जमीन हाले का?
नाही, जमीन आले नाही तो का हो.
फसी काय वे?
पाका दोथडी जे दे पास पाकायला गुण बु आले बंगलो आले.
पासे हे येन बोही रोजे गोवा बुंदे बी नाही बोजे.
रस्ता.
हाँ, रस्ता में येन बोजे पासे कहली पड़े तम हानकू काढे मग जाय ना. आम्ही हाकाळ हमी दोथडे काय कोण नाही लाल.
कोता दिया की होली रे की काय?
कोला दी जाय रे रसनी चार पाच एक दी जाय रे नेरा.
है की?
हं.
तुम आईज रहता?
तो का.
केलो गाव तुमा?
खोकसा ई रोज हेतेच रोज.
जमीन आले पाशी काय केता तुमा?
काय कोती मग जाते न काय कोते दोरती गोवा खोची पडते पासे का काय कोती एला एवढा मोठा गोवा खोची पडतात पासे काय काय कोती पासे मग नान पारगी.
है की बाहेर निघी जाता का तुमा?
हेने ते एपे मोठली एपने पासे हे निगी एन लियो का येन बोही रोलिया हुई.
हां.
आखी रात नींद नाही, आखी रात जागती होत बादा धड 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 चालू बस कैसे ना है जे फोन कर देता तुम्हें भी का? हाँ हमें हैं भी. तुम्हें हैं भी का? हाँ हमें हैं भी. बस कैसे नहाना थोडी गमत ना हारा ओली आइन डाई गोई पेन नहीं देखला ला होड़ा आम्ही मना या ना नहारा कैसे दोथड़े हैं कैसे नहीं कादा आखे दौड़ती मैं कादा आखे ऊंचे आम्ही कैसे दोथड़ तारी काल मालूम देवाल मालूम ना आपे भालून मालूम आम्ही जी कोई तो थोडी गमत हेली ऐकून ना.
काय घबरा भी भीती भीती वातावरण आहे का?
हा.
वातावरण आहे भीती बिया भीता का?
नाही तो बीज है नाही तो का आई तेलियो ही आते तेरो ती होय कोहा गो है होय ना ठेल <laughs> बिया नहीं है तो का नहीं वही बीज है नहीं <laughs> लो लो चो पायो लो लो चो बंगलो तेरो लो बादो आले दोतड़े ते आखी रात बहुत रात काढील वाई खान होती री ते एलो मीटिंग आल गएलो नहीं ने ते वाई खान होती री ने निकट्यो बिया को जे पोह चाळे में जेते हैं ते ना मायो खुलियो गो कादे कमान गोई हैं दे ते दूर दूर कमान नहीं गोइले हैं ते.
भयभीत झालेल्या ग्रामस्थांनी याबाबत स्थानिक प्रशासनाला माहिती दिली. यावेळी तहसीलदार आणि पोलीस प्रशासनानं संबंधित ठिकाणाची पाहणी केली असून हा भूकंप नसून पावसामुळे भूगर्भात होणाऱ्या हालचाली असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात आलाय. तसेच नाशिकहून भूगर्भ माहिती तज्ज्ञ पथकाला या ठिकाणी पाचारण करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
नमस्कार, मी दत्तात्रय जाधव, तहसीलदार नवापूर. काल दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी नवापूर तालुक्यातील मौजे खोकसा व परिसरात भूकंप सदृश्य आवाज येऊन नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. तर काल रात्री 10 वाजता आपले विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री साबळे साहेब व मी समक्ष गावी भेट दिली व नागरिकांशी चर्चा केली. त्याचप्रमाणे आज सकाळी पुन्हा मौजे खोकसा या गावी भेट देऊन सदर परिसरात पाहणी केली व नागरिकांशी चर्चा केली. त्यानंतर असे निदर्शनास आले की गेल्या काही दिवसांपासून गावात भूगर्भातून भूकंप सदृश्य मोठे आवाज आल्याचे नागरिकांचे म्हणणे होते. त्या अनुषंगाने आम्ही उद्याला आपले जे वरिष्ठ भूवैज्ञानिक आहेत ते उद्याला सदर परिसराची पाहणी करून भेट देणार आहेत. त्याचप्रमाणे नाशिकला जी मेरी संस्था आहे तिथं भूकंप मापक यंत्रणा वगैरे तिथं नोंद केली जाते. तर मौजे खोकसा या गावी भूकंपाच्या हालचालीची कुठलीही नोंद झालेली नाही. तेथील जे वरिष्ठ तांत्रिक वैज्ञानिक आहेत ते सदर ठिकाणी मौजे खोकसा येथे 7 ऑक्टोबर रोजी भेट देऊन पाहणी करणार आहेत.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये भूकंपाची नोंद नसल्याचं भूकंप नोंद शाळेकडून स्पष्ट करण्यात आलंय. तर नाशिकहून येणाऱ्या पथकाने पाहणी केल्यानंतर शासन स्तरावरून अहवाल आल्यानंतर नेमक्या या हालचाली का आणि कशामुळे होत आहेत हे स्पष्ट होणार असल्यानं कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि संयम बाळगावा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार. काही दिवसांपूर्वी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस पदाधिकारी असलेल्या शिक्षकानं अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. चंद्रपूर युवक काँग्रेस अध्यक्ष असलेल्या अमोल लोढे यानं केलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ धुळ्यामध्ये भाजप युवा मोर्चाकडून खासदार शोभा बच्छाव यांच्या संपर्क कार्यालयासमोर निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेस नेत्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी करत या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय.
मी आकाश गणेश परदेशी, युवा मोर्चा धुळे शहर जिल्हा अध्यक्ष. एका काँग्रेसचा मोठा नेता विजय वडेट्टीवार यांचा जवळचा एक कार्यकर्ता, युवा काँग्रेसचा चंद्रपूरचा जिल्हा अध्यक्ष यांनी 12 वर्षीय अल्पमुलीवर बलात्कार करून असे अनेक घटना त्याच्या पाठीशी घालत आहे. आणि ते विजय वडेट्टीवार किंवा तिथले चंद्रपूरचे काँग्रेसचे जेवढे मोठे नेते आहे ते त्याला पाठीशी घालून एक प्रशासकावर दबाव आणून की बुवा गुन्हा दाखल होऊ नये म्हणून हे त्याला पाठीशी घालताय. अमोल लोडे हा विजय वडेट्टीवार यांच्या जवळचा असून या सर्व गोष्टी घडताय आणि हे काँग्रेसवाले नेते म्हणता की बुवा बलात्काराला फाशी, गोळी कशा मारल्या याची चौकशी लावा. हे बलात्काराला पाठीशी घालतात काँग्रेसचे नेते.
दरम्यान सदर केस ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी भाजपचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी आदी मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. नाशिकच्या मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील देवळा तालुक्यात असलेल्या उमराणे शिवारात आनंद हॉटेलजवळ सकाळी 8 वाजेच्या दरम्यान चांदवडकडून मालेगावच्या दिशेनं जात असलेल्या MH 17 BY 0839 हा मालवाहू टेम्पो आणि स्विफ्ट कार क्रमांक MH 03 BC 6088 ही टोचन केलेली वाहनं मालेगावकडे जात होती. यावेळी चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटून या दोनही वाहन रस्त्यावरील दुभाजकावर आदळल्यानं अपघात झाला. मात्र अपघात होताच वाहनावरील चालक त्या ठिकाणाहून पसार झालाय. थोड्या वेळानं स्थानिक लोकांनी वाहनाजवळ येऊन तपास केला असता स्विफ्ट कारमध्ये मोठ्या प्रमाणावर गौमांस असल्याचं आढळून आलं. यावेळी स्थानिक नागरिकांनी बजरंग दल आणि गोरक्षक संघटनेच्या कार्यकर्त्यांना पाचारण केलं. दरम्यान देवळा पोलिसांना घटनेची माहिती मिळताच देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसेच दोषींवर कडक कारवाई करण्याचं आश्वासन स्थानिकांना दिलंय. यावेळी कारमध्ये जवळपास 800 किलो गोमांस असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. सदर अपघातामध्ये गोमांस तस्करीबाबत देवळा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकीकडे राज्य शासनानं गायीला राज्यमातेचा दर्जा दिलेला असताना दुसरीकडे नाशिक जिल्ह्यात इतक्या मोठ्या प्रमाणावर गोमांस आढळून आल्यानं राज्यभरात एकच खळबळ उडाली असून गोमांसची तस्करी करणाऱ्यांवर प्रशासन, शासन आता काय कार्यवाही करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. प्रशांत गिरासे, Maza Maharashtra News, देवळा.
कजगावच्या युवकांनी नवरात्र उत्सवासाठी ज्योत घेऊन आलेल्या भाविकांसाठी चहा बिस्किटची व्यवस्था केली आहे. यावेळी असंख्य भाविकांनी या सोयीचा लाभ घेतला. भडगाव तालुक्यातील कजगाव येथील युवकांनी नवरात्र उत्सवासाठी अनवाणी पायानं ज्योत घेऊन येणाऱ्या युवकांना आणि भाविकांसाठी चहा, पाणी आणि बिस्किट वाटप संपूर्ण रात्रभर केलं. यावेळी तब्बल 4 ते 5 हजार युवकांनी आणि भाविकांनी चहा बिस्किटांचा लाभ घेतला. 2 ऑक्टोबरच्या रात्रीपासून सुरुवात झालेली वाटप आज सकाळपर्यंत सुरू होती. रात्रभर तरुणांनी ज्योत घेऊन थकून आलेल्या भाविकांना चहा पाण्याची व्यवस्था केल्यानं ज्योतधारी भाविकांनी समाधान व्यक्त केलं.
4 वर्षापासून हिंदू मुस्लिम पंच कमिटी म्हणून चाय वाटपचा 4 वर्षापासून कार्यक्रम करताय. सगळे मंडळ सहकार्य करताय. आज हिंदू मुस्लिम सगळे सोबत आहे आणि 4 वर्षापासून देवीला लोक हे ज्योत घ्यायला जातात, त्यांना आम्ही चाय, बिस्कुट, थंड पाणी सगळे करताय.
यावेळी पप्पू बोरसे, राहुल पाटील, समाधान चौधरी, ज्ञानेश्वर भोई, किशोर महाजन, अनिल बोरसे, चेतन पवार, नितीन महाजन, नाना पाटील, ऋषिकेश अमृतकर, मुजाहिद खाटीक, निलेश बोरसे, प्रकाश सोनार, अनिस मनियार, जिभू पाटील, प्रमोद ज्ञाती, हर्षल महाराज, श्याम सोनार, दामू वकोडे, राज वाकोडे, गोरख महाजन, तेजस येवले, परमेश्वर पाटील, धनंजय सोनवणे, सागर सोनवणे, श्रीकांत पवार, गोपाल पाटील यांसह असंख्य तरुण आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.
मानवी मनाच्या अथांगतेचं सामर्थ्य, परिवर्तनाचा दृढ विश्वास, सद्विवेकाचे अधिष्ठान असेल तर स्वभावात, वृत्तीत, वर्तन प्रणालीत बदल करता येऊ शकतो, असं ठाम प्रतिपादन विचारवंत मानसतज्ञ, विधी अभ्यासक प्राचार्य डॉक्टर पंडित घनश्याम थोरात यांनी महाराष्ट्र पोलीस विभाग व धुळे शहर पोलीस स्टेशन तर्फे आयोजित 2 ऑक्टोबर परिवर्तन दिनानिमित्त प्रबोधन ज्ञान सत्रात केलं. विधिग्रस्त नागरिकांसाठी असलेल्या कार्यक्रमात त्यांनी हे मत मांडले. यावेळी त्यांनी अत्यंत सोप्या भाषेत मानसशास्त्रीय प्रमेय काही उदाहरणं देत समजावून दिली. सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक कृष्णकांत साळुंखे यांनी वाल्मिकी ऋषींपासून राष्ट्रपिता महात्मा गांधींपर्यंत इतिहासाचे संदर्भ देत जबाबदार नागरिकांची कर्तव्य विशद केली. धुळे शहर पोलीस ठाण्याचे प्रमुख पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी परिवर्तन दिनाचं महत्त्व प्रास्ताविकात मांडलं.
मायेचा ओलावा घेऊन आपलेपणाची साथ करत महाराष्ट्र पोलिसांना विभागानं एका मोठ्या भावाचा रोल आज खऱ्या अर्थाने अदा केला आणि परिवर्तन या शब्दावर विश्वास ठेवत या परिवर्तनाच्या प्रवाहात आपण सगळेच जण, तुम्ही आणि मी पण, ॲटिट्यूड ट्रान्सफॉर्मेशन ज्याला आपण वृत्तीचं परिवर्तन म्हणू, त्यासाठी एकत्रित आलो. गोष्ट अशी आहे, मंचावरती माझे जिगरी मित्र आणि मला सातत्यानं मैत्रीचा ओलावा, मैत्रीचं प्रेम देणारे आदरणीय पोलीस निरीक्षक साहेब दीपक पाटीलजी, वर्षा पाटील मॅम, आदरणीय GT Pawar sir आणि ज्यांनी अत्यंत उद्बोधक, अचूक, माफक आणि मुद्देसूद शब्दात आपलं प्रबोधन मांडलं ते आदरणीय गुरुवैर्य साळुंके साहेब आणि माझ्या मित्रांनो. आता तुम्ही जरा ताट बसायला हरकत नाही. ए बाळा, तू मोबाईल ठेव बेटा, मोबाईल ठेव. सगळ्यात मोठा क्राईम जर आज कुठला असेल ना, तर मी मोबाईलला मानतोय सध्या तरी. या मोबाईलनं तुमचं आमचं जे माइंड डिस्टर्ब करून ठेवलंय, ज्याला मोबाईल कसा वापरायचा याचं तंत्र ज्याला कळलं ना, तो माझ्या दृष्टीनं यशस्वी माणूस आहे. या मोबाईलनं काय केलं की डोपामाइन नावाचं जे मेंदूमध्ये जे एक केंद्र असतं आपल्या, या केंद्राला ऍक्टिव्हेट करत जे आपलं न्यूरोमीटर्स असतात, या न्यूरोमीटर्सला सातत्यानं एक प्रवाह प्रवाहित होत असतो आणि तो आपल्याला प्रत्येक वेळी आनंद आणि समाधान देत असतो. तुम्ही एक 4 वर्षाचा मुलगा बघा, 2 वर्षाचा मुलगा ज्याला मोबाईल दिलेला असतो, तो मोबाईलची एक एक रील बघतो त्याच्या आवडीचं आणि तो मोबाईल हिसकवला की तो तत्कन रागवतो तो त्याच्या मम्मी पप्पांवर. आणि मग आई वडील काय करतात, सहसा तो मोबाईल हातात देऊन देतात त्याच्या. पण त्याच्या त्या न्यूरोमीटर्सचा आपण केवढा मोठा घात करतोय हे लक्षात येत नाही. आता मोठ्यांची गोष्ट, जे काल्पनिक आभासी आहे जी आयुष्यातली सहजता आहे, जी पावित्र्य आहे, ते आपण विसरून जातो आणि त्या आभासी विश्वात आपल्या गरजा, आपल्या महागाई आणि परिस्थितीनं आलेली दारिद्र्य यामुळं गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळलेलं आपलं मन हे सावरण्यासाठी आपल्याला सजगपणे विचार करायला हवा. आदरणीय साळुंके साहेब बोलताना म्हणाले की वाल्याचा वाल्मिकी. आता तुमच्या मनात येत असेल की यार ये क्या डोस पिलाएंगे हमको उपदेश का, पण मुळात असं आहे, मी माझा स्वतःचा विचार करीन सर. मगाशी मी बोलतो, मी नॉनव्हेजवाला माणूस आहे, मी मासे खात राहतो. 2 अटॅक येऊन गेलेत मला. मी सिंगर आहे सर, पाटील सर. मी माझ्या पत्नीला आणि माझ्या परिवाराला सांगत असतो की समजा माझं काही झालं तर मला तुम्ही अंत्यविधी करू नका म्हणा, मला सरळ समुद्रात फेकून द्या, कारण मी आतापर्यंत मासे खात आलो, माशांनी मला खावं. अपराधित्वाची जी भावना आहे ना, ती कुठेतरी असावी आणि ती असल्यावर जे पावित्र्य मनातून उमलतं त्यातून माणसाला परिवर्तनाची दिशा सापडते. माझ्या भावांनो, तुम्हाला हक्काने सांगतो की कधी कधी टाकून द्यायला शिका, काहीतरी गोष्टी सोडून द्यायला शिका, आपल्या मनाला समजवा. आणि हे समजवायची जी पिढी जी होती ना, आपली आईबाप, आपले गुरु, आपले शाळेतले मास्तर, हे कधी काळी आपल्याला बिंबीच्या देठातून सांगत होते. हेच आपण आता आपल्या मनाला सांगायचं आहे. रॅशनल इमोटिव्ह थेरपी जी मानसशास्त्रामध्ये ती थोडीशी मी समजवतो तुम्हाला. मला माहिती आहे तुमचं शिक्षण कुठपर्यंत असेल, पण जरी असं असलं तरी तुम्ही मला समजून घेतायत, कारण तुमचे डोळे मला सांगतायत. माझ्या भावांनो, आपल्या मेंदूमध्ये दोन प्रकारचे मेंदू, आपल्या मेंदू, एक डावा आणि एक उजवा. हा डावा जो आहे तो सांख्यिकी पद्धतीने विचार करतो, गणिती पद्धतीने विचार करतो, व्यवस्थापनाचा विचार करतो. आणि उजवा मेंदू जो आहे तो इमोशनल असतो, तो संवेदनशील घटनांचा विचार करतो. आणि या दोघींचा पद्धतीनं आपण जे दोन्ही मेंदू ज्या ठिकाणी एकत्रित होतात तो असतो आपला.
पोलीस निरीक्षक JT Pawar, police निरीक्षक वर्षा पाटील, प्रज्ञावंत आदर्श शिक्षक अरुण दमडेरे यावेळी उपस्थित होते. आभार प्रदर्शन पोलीस कर्मचारी मनोहर पाटील यांनी केलं. विधिग्रस्त नागरिकांनी या विशेष प्रबोधन सत्राचा विशेष लाभ घेतला. या स्तुत्य उपक्रमाचं सर्वत्र विशेष कौतुक केलं जात आहे. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.